शेतकरी मित्र हो, Sahyadri वाहिनीच्या या शेतीविषयक कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण लाल केळी याविषयी माहिती घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की केळी हे असं फळ पीक आहे की जे बाराही महिने याची फळं जी आहेत ती बाजारामध्ये उपलब्ध असतात आणि सर्वसामान्यांच्या आरोग्याप्रती असणारी जी जागरूकता आहे त्या जागरूकतेनुसार पौष्टिक आणि फळांचा वापर आहारामध्ये करण्यामध्ये जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जातं. याच अनुषंगाने लाल केळी ही एक नवीन संकल्पना आहे आणि ह्या लाल केळीच्या माहितीविषयी, या लाल केळीच्या पिकाच्या माहितीकरिता आज आपल्या सोबत आहेत व विद्यापीठाच्या जैवतंत्रज्ञान विभागाचे प्राध्यापक तथा प्रभारी डॉक्टर संतोष सावर्डेकर सर. सर नमस्कार.
नमस्कार.
कोकणातील केळी लागवड याला असणारा वाव किंवा याला असणाऱ्या संधी याच्याबद्दल आपण काय सांगाल?
कोकणामध्ये केळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की केळी हे सर्व शुभ कार्यासाठी वापर वापरलं जाणारं झाडसुद्धा आहे आणि फळसुद्धा आहे. कारण जर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर केळीचं क्षेत्र जवळजवळ चव्वेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र आहे आणि ह्या सर्व क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या जातींची केळी लावली जातात. त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे असेल ते म्हणजे जी नाईन की जी आपल्या बाजारामध्ये सहज म्हणजे उपलब्ध असतात. त्याच्यानंतर कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली जी सफेद वेलची आहे ती आहे. त्याच्यानंतर दुसरी आमची नेंद्रन म्हणून आहे, त्याच्यानंतर रसबाळे आहे आणि आता जे ज्याच्यावरती आमचं विशेष म्हणजे संशोधन चालू आहे ती म्हणजे लाल केळी आहेत. तर ही जी लाल केळी आहे ती आपल्या आपलं जे हवामान आहे म्हणजे कोकणातलं जे हवामान आहे त्या कोकणातल्या हवामानाला चांगल्या प्रकारे ती तग धरते. म्हणूनच आम्ही त्याच्यावरती विशेष संशोधन करून एक नवीन जात आपण आणण्याचा आपण प्रयत्न करतोय.
सर, आपण आता ल केळीच्या कोकणातील लागवडीविषयी किंवा त्याला असणारा वाव आणि महत्त्व हे आपण स्पष्ट केलं. लाल केळी हा जो एक वेगळा विषय आहे, तर ह्या लाल केळी या पिकाविषयी, त्याच्या पौष्टिकतेविषयी किंवा त्याच्यामध्ये असणाऱ्या औषधी गुणधर्मांविषयी आपल्याला काय सांगता येईल?
पौष्टिकतेच्या दृष्टीने सांगायच्या आधी मी थोडंसं त्या झाडाचं वर्णन करेन, कारण लाल केळी ही तुमचे म्हणजे कशी असली पाहिजे ही संकल्पनाच म्हणजे कशी असली पाहिजे की लाल केळी म्हणजे तिचा जो म्हणजे सालीचा जो जो रंग आहे तो लाल आहे आणि तो म्हणजे आकृष्ट करतो लोकांना, तो आकृष्ट करतो, कारण त्याच्यामध्ये असणारं जे अँथोसायनिन पिगमेंट आहे तर त्या अँथोसायनिन पिगमेंटमुळे मुळे त्याचा कलर लाल आहे. हे एक झालं. त्याच्यानंतर त्याचं पूर्ण जर झाड जर बघितलं तर झाड हे साधारण बारा ते पंधरा फूट उंचीपर्यंत वाढतं. त्याच्यानंतर त्याचं जे खोड जे आहे ते खोड जवळजवळ अडीच ते तीन फुटाचा त्याचा व्यास असतो. त्यामुळं हे जे झाड आहे ते चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे त्याचं म्हणजे ऊन वारा पाऊस असेल तर त्याच्यापर्यंत म्हणजे चांगल्या प्रकारे तग धरतं. दुसरं सांगायचं म्हणजे त्या झाडाची जी पानं आहेत ते झाडाच्या पानाची जी लांबी आहे ते साधारण दहा फुटापर्यंत असते आणि त्याची रुंदी जी असते ती साधारण तीन फुटापर्यंत असते. म्हणजेच काय की जर ज्या वेळेला आपण हॉटेल इंडस्ट्री म्हणतो किंवा ज्या वेळेला आपण साऊथ इंडियनचा टाईप फूड ज्या वेळेला असतं त्यावेळेला ज्या वेळेला हॉटेलमध्ये ज्या वेळेला पानं वापरली जातात त्यावेळेला पानं वापरण्यासाठी ही जाती म्हणजे केळीची जात खूप महत्त्वाचं आहे. एका पानापासून साधारण तुम्हाला दहा पत्रावळ्या मिळतात आणि ह्या जर दहा पत्रावळ्याची जर किंमत जर आपण केली तर एका पानापासून आपल्याला पंधरा रुपये म्हणजे दीड रुपये जरी एका पानाची जरी आपण ही एका पत्रावळीची जर किंमत धरली तर साधारण पंधरा रुपये तुम्हाला एका पानापासून म्हणजे पानापासून मिळतात. आणि असं जर बघितलं तर साधारण आपल्याला दहा ते पंधरा पानं सहज मिळतात. म्हणजे नुसत्या पानापासून जर आपल्याला जर उत्पन्न बघितलं तर साधारण दोनशे ते अडीचशे रुपये नुसत्या पानापासून उत्पन्न मिळतं. हे झालं तुमच्या झाडाचं वैशिष्ट्य. दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की ह्याची जी निसवण्याची जी म्हणजे वेळ आहे ते साधारण नवव्या महिन्यानंतर आहे. आणि जसं हवामान असेल, जर जर म्हणजे हवामानामध्ये जर तापमानाची वाढ झाली तर साधारण चौदाव्या महिन्यापर्यंत ती केळी तयार होतात. आता याचं जे फळ मी मग तुम्हाला मगाशी सांगितलं की याचा लाल केळी हे असतं, रंग असतो, परंतु त्यातला आतला जो गर जो असतो त्या गरामध्ये बीटा कॅरोटीन नावाचं एक संजीव हे असतं म्हणजे स संयुग असतं आणि त्यामुळं त्याला एक अट्रॅक्टिव्ह रंग येतो आणि तो जो जो रंग असतो तो सोनेरी गडद म्हणजे रंग असतो. त्यामुळं त्याच्यामध्ये औषधी गुणधर्म तर आहेतच, परंतु एक फळ म्हणून ज्यावेळेला आपण म्हणजे टेबलावरती ठेवतो त्यावेळेला ते पर्यटकांना म्हणा किंवा कोणी आपले आपल्याकडे म्हणजे घरची मुलं असतील किंवा इतर कोणी असतील तर त्यांना ते आकृष्ट करतं. आता तुम्ही मला गुण म्हणजे औषधी गुणधर्मांविषयी विचारलात तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये असणारे म्हणजे व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन ए. ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, औषधी गुणधर्मामध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये पोटॅशियम आहे, त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे. मग पोटॅशियम आणि कॅल्शियम हे महत्त्वाचं म्हणजे तुमचा रक्तदाब जो असतो तो रक्तदाब आपल्याला कमी करता येतो. त्याच्यानंतर शरीरामध्ये जे म्हणजे ज्यांच्यामध्ये हार्टचा प्रॉब्लेम आहे म्हणजे हृदयाशी रिलेटेड ज्यांचे हे आहेत आजार आहेत त्यांच्यामध्ये की रक्त पातळ होण्याची म्हणजे क्रिया म्हणजे गुठळ्या होत नाहीत, कारण त्याच्यामध्ये असणारं ते व्हिटॅमिन बी ट्वेल्व, त्याच्यामुळे रक्ताच्या गुठळ्या होत नाहीत. त्याच्यानंतर मधुमेहींसाठी तर म्हणजे खूपच चांगलं आहे. अशा प्रकारे त्याचं जर गुणधर्म औषधी गुणधर्म बघितलं तर ते खूप चांगल्या प्रकारे औषधी गुणधर्म असल्यामुळं जास्त मागणी आहे.
सर, आता जर बघितलं गेलं तर आता जे व्यापारी तत्वावर लागवड शेतकरी जे करतात त्यांची लागवड करण्यामध्ये ऊती संवर्धनाचा रोप वा रोपाचा वापर करून लागवड करण्यामागे जो कल जो आहे तो भरपूर दिसतो. तर अशा या लाल केळीच्या ऊती संवर्धनाच्या रोपनिर्मितीविषयी आपण माहिती सांगितली तर आमच्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ होईल.
आता ऊती संवर्धन म्हटलं की पहिली गोष्ट येते म्हणजे कोणत्याही एखाद्या झाडाचा किंवा कोणत्याही एखादं हे असेल म्हणजे वृक्ष असेल तर त्याचा एक छोटासा भाग आपण त्याचा घेतो आणि मग त्याच्यामध्ये त्याचं गुणन करतो. आता ह्याच्यामध्ये केळी जर आपण बघितलं तर केळीमध्ये त्याच्या बाजूला असणारे जे हे असतात मुनवे असतात, तर मुनव्यांचा वापर केला जातो. पारंपरिक पद्धतीने जर आपण बघितलं तर पारंपरिक पद्धतीने मुनवे जे असतात ते एक मुनवा लावला की तुम्हाला म्हणजे झाडाची निर्मिती होते. परंतु त्याच मुनव्यातला एखादा सूक्ष्म भाग म्हणजे ज्याला आपण मुकुल म्हणतो की ते मुकुल आपल्याला घ्यायचं असतं. म्हणजे ज्यावेळी तुमचा जो गड्डा असतो तो साधारण दोन ते अडीच किलोचा त्याचा म्हणजे ह्याचा मुनव्याचा गड्डा असतो आणि त्या दोन ते अडीच किलोच्या मुनव्याच्या गड्ड्यामधून आपण दोन ते तीन सेंटीमीटरचा आकाराचा मुकुल काढतो. आता हा जर तुम्ही बघितलात तर हा हा काढलेला मुकुल आहे. हा मुकुल आपण सुरुवातीला जे कसं असतं की त्याला हा जो मीडिया असतो तो जसं नैसर्गिक वातावरणामध्ये जमीन असते किंवा त्याला पाणी असतं किंवा त्याला खतं दिले जातात, तसेच लॅबोरेटरी कंडिशन्समध्ये त्याला एक आर्टिफिशियल म्हणजे प्रकारचा हा मीडिया दिला जातो की ज्याच्यामध्ये सर्व जे लागणारे नत्र, स्फुरद, पालाश, त्याच्यानंतर शुगर हे सगळं त्याच्यामध्ये असतं. तर अशा प्रकारे एक छोटासा मुकुल काढून तो आपण स्थापत्य, त्याला म्हणतो तो मुकुलाचे स्थापत्य, तर ते मुकुलाचे स्थापत्य हे आपण करत असतो. आणि त्याच्यामध्ये एखादा एकदा मुकुलाचं स्थापत्य झालं की नंतर मग ते साधारण तीन आठ तीन ते चार आठवड्यापर्यंत ते मुकुलाच्या स्थापत्याच्या मीडियामध्ये ठेवायचं असतं. दुसरं म्हणजे गुणन. गुणन म्हणजे त्याच्यामध्ये दुसरं जे असतं ते त्याचं एकदा त्याचं एक महिना झाला की एक महिन्यानंतर मग मात्र त्याचं गुणन व्हायला सुरुवात होते. गुणन म्हणजे त्याचं मल्टिप्लिकेशन व्हायला सुरुवात होते. आणि आपण जर बघितलं असाल ह्या ह्या बाटलीमध्ये आज जवळजवळ तुम्हाला दिसतील की पंधरा ते वीस त्याच्यामध्ये मुकुल आलेले आहेत. हे पंधरा ते वीस मुकुल जे असतात ते पंधरा ते वीस मुकुल म्हणजे पंधरा ते वीस प्रकार वीस झाडं आहेत ती. आता ही जी झाडं असतात तर त्याचं सात ते आठ वेळा आपण काय करत असतो की पहिल्या वेळेला तुम्हाला एक पंधरा ते वीस आली, नंतर दुसऱ्या वेळेला आपण दुसरी बॉटल घ्यायची, फ्रेश मीडिया घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ती लावायची असतात. म्हणजे पाय अशा प्रकारे त्याचं गुणोत्तर जे असतं ते गुणोत्तर वाढत जातं. आणि ज्यावेळेला सातव्या ते आठव्या वेळेला येतं त्यावेळेला एका एक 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 जो मुकुल लावलेला आहे एका मुकुलपासून साधारण आपण आठशे ते हजार आपण रोपं तयार करू शकतो. त्याच्यानंतर तिसऱ्या तिसऱ्या स्टेपमध्ये काय असतं की त्याला मुळं येणं, जी चांगली जी वाढ झालेली असते साधारण तीन ते चार सेंटीमीटर जी वाढ झालेली असते झाडं म्हणजे रोपांची, ती रोपं आपण मुळं येण्यासाठी टाकतो. आणि आता ही जर बघितलं तर तुम्ही त्याला चांगल्या प्रकारची मुळं आलेली आहेत, सफेद रंगाची आपल्याला मुळं दिसतात. तर अशा प्रकारची ज्या वेळेला मुळं आलेली रोपं असतात ते मुळं आलेली रोपं नंतर आपण काय करतो की ती त्या मीडियामधून काढून घ्यायची असतात आणि ती पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये, जे डिस्टिल वॉटर आपण म्हणतो त्या स्वच्छ पाण्यामध्ये त्याला धुवून घ्यायची असतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये प्रक्रिया करायची असते की ज्याला बावीस तीनमध्ये त्याला बुडवणं, साधारण दोन पर दोन टक्के बावीस तीनचं द्रावण बनवायचं आणि दोन टक्के बाव म्हणजे बावीस तीनच्या द्रावणामध्ये ती पूर्णपणे धुवून स्वच्छ धुवून घ्यायची असतात. त्याच्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने ती धुवून घ्यायची आणि नंतर म्हणजे कोकोपीट असेल किंवा शेणखत असेल, माती असेल आणि वाळू हे एकाच एक प्रमाणामध्ये मिसळायची असतात आणि मग त्याचं एक छोटा म्हणजे प्रो आपण हे म्हणतो प्रोट्रे म्हणतो, तर त्या प्रोट्रेमध्ये त्याची लागवड करायची असते. आता हे झालं की त्याचं हार्डनिंग. आता हार्डनिंग करत असताना ज्यावेळेला आपण प्रोट्रेमध्ये लागवड करत असतो त्यावेळेला एक साधारण दोन ते तीन महिन्यापर्यंत ती हे कराय म्हणजे प्रोट्रेमध्ये ठेवायची असतात आणि त्याच्यानंतर मग ती पिशवीमध्ये भरायची असतात. कारण ज्यावेळेला व्यापारी तत्वावर आपल्याला द्यायची असतात तर त्यावेळेला म्हणजे पिशवीमध्ये हार्डनिंग केलेली म्हणजे रोपं ही शेतकरी जास्त हे करतात म्हणजे पसंत करतात. त्यामुळं ही अशा प्रकारे ज्यावेळेला आपण म्हणतो की ही अशा प्रकारची जी म्हणजे रोपं हे पूर्णपणे हार्डन झालेलं रोप आहे. ह्याच्यामध्ये हे हे जर बघितलं तुम्ही तर त्याची मुळं आहेत आणि ह्याचं जो खोड मी आता मगाशीच तुम्हाला म्हणतो लाल केळी म्हणजे याचं खोड जे आहे ते खोड हे पूर्णपणे लाल आहे. सर अशा प्रकारे हार्डन झालेले रोपं आपण शेतकऱ्यांसाठी आपण देत असतो.
सर, याची लागवड जी आहे ती आपल्याला व्यापारक्षम लागवड करायची असेल तर ह्या लाल केळीच्या कोकणातील लागवडीला कसा वाव आहे?
कोकणातील ऊती संवर्धित लाल केळीला खूप मोठा वाव आहे, कारण ज्या वेळेला आपण बघितलं की कोकणामध्ये दोन हजार वीस, दोन हजार बावीस, दोन हजार चोवीस ह्या पिरियडमध्ये आपण वेगवेगळी वादळं आली, मग ते तौक्ते वादळ असेल, फायन वादळ असेल किंवा निसर्ग चक्रीवादळ असेल, अशा वादळांमधून की वेगवेगळे शेतकऱ्यांमध्ये आघात झाले. आघात म्हणजे म्हणण्याचा अर्थ असा आहे की त्याच्यामध्ये ही जी केळीची लागवड होती ती समुद्रकिनारी होती आणि नारळ, त्याच्यानंतर सुपारी ह्या भागांमध्ये ती नारळची लागवड केली जाते. तर ज्या वेळेला ही वादळ आली होती त्या वादळांमध्ये ही पूर्णपणे नारळाची बाग असेल किंवा सुपारीची बाग असेल ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती आणि शेतकऱ्यांचे जे उप उपजीविकेचं जे साधन होतं ते पूर्णपणे नेस्तानाबूत झालेलं होतं आणि अशा वेळेला शेतकरी हवालदिल झाले होते. आणि मग त्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांना एक पर्याय दिला की महत्त्वाचं म्हणजे ऊती संवर्धित केळी जी आहे ती तुम्ही लावा, कारण नारळ लावून किंवा सुपारी लावून हे लावल्यानंतर तुम्हाला दहा ते बारा वर्षानंतर पीक येणार होतं. मग त्याच्या आधी काय पाहिजे आपल्याला, तर त्याच्या आधी तुम्हाला केळी साधारण वर्षभरामध्ये तुम्हाला पीक देईल. आणि अशा प्रकारे आम्ही ऊती संवर्धनासाठी ऊती संवर्धित केळी ही शेतकऱ्यांना वाटली आणि त्याच्यामधून शेतकऱ्यांना एक आधार मिळाला आणि त्यामुळं कोकणातील शेतकरी हे केळी लागवडीकडे वळलेच ह्याची प्रसिद्धी केली गेली आणि जवळजवळ महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्णपणे भारतामध्ये सुद्धा या केळीची मागणी आज वाढत आहे.
सर, कोकणामध्ये वर्षभर ह्या लाल केळीची लागवड समजा जर आपल्याला करायची असेल तर ही लागवड कधी करायची, कशी करायची याविषयी समजा जर आपण माहिती दिली तर आमच्या शेतकरी बंधूंना त्याचा नक्कीच फायदा होईल.
लाल केळीची जी लागवड म्हणतो की ऊती संवर्धित लागवड जी आहे ती तुम्हाला वर्षभर केव्हाही करता येते, कारण ऊती संवर्धित केळीचं हे जे म्हणजे उद्देशच असा आहे की तुम्हाला केळी वर्षभर उपलब्ध असतात. परंतु कोकणामध्ये जर विशेष जर विचार केला तर तुम्हाला जून आणि जुलै याच्यामध्ये जास्त पाऊस असतो आणि जास्त पावसामध्ये जर ही रोपं जी असतात ते नाजूक असतात, त्यामुळे ते ती म्हणजे त्याचं मृत्यूचं प्रमाण वाढतं. म्हणून आपण हे केलेलं आहे की ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये ज्यावेळेला पावसाचा जोर कमी होतो त्यावेळेला आपल्याला ही रोपं लावायची असतात. आता रोपं लावत असताना त्याचे अंतर जे आहे ते सहा बाय सहा फुटावरती लावायचं असतं. त्याच्यानंतर त्याच्यासाठी लागणारा जो खड्डा असतो तो आपण मे महिन्यामध्ये काढलेला असतो. त्याचं क्षेत्र जे आहे ते क्षेत्र साधारण एक बाय एक फुटाचं असतं आणि त्याच्यामध्ये शेणखत, नंतर सिंगल सुपर फॉस्फेट, त्याच्यानंतर युरिया ह्याचं मिक्सिंग करून आपण टाकलं जातं. आता ह्याच्यामध्ये प्रमाण पण ठरलेलं आहे की युरिया जर टाकायचा असेल तर तुम्हाला शंभर ग्रॅम हा युरिया टाकायचा असतो, चाळीस ग्रॅम हे तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं असतं आणि पुन्हा शंभर ग्रॅम तुम्हाला म्युरेट ऑफ पोटॅश टाकायचं असतं. हे प्रति खड्डा झालं. तर अशा प्रकारे साधारण एक हजार खड्ड्यांचं जर आपण बघितलं, जर म्हणजे गणित जर हे बघितलं तर साधारण तुम्हाला सुरुवातीच्या पहिल्या दोन आठवड्यामध्ये तुम्हाला साधारण चार किलो युरिया लागतो, त्याच्यानंतर चार किलो तुम्हाला म्युरेट ऑफ पोटॅश लागतो आणि चार किलो तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट लागतं. परंतु साधारण तीन महिन्यानंतर जर आपण परत बघितलं तर तीन महिन्यानंतर तुम्हाला बारा किलो युरिया लागतो, त्याच्यानंतर चार किलो तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं असतं आणि बारा किलो म्युरेट ऑफ पोटॅश टाकायचं असतं. आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्या पुढे जर आपण चार महिने जर चार महिने गेलो तर त्यावेळेला पुन्हा अगदी बारा किलो युरिया टाकायचा असतो. त्याच्यानंतर आपण सिंगल सुपर म्हणजे फॉस्फेट टाकण्याची आवश्यकता नसते आणि तुम्हाला बारा झिरो एकसष्ट हे जर उपलब्ध असेल तर साधारण दोन किलो टाकायचं असतं. अशा प्रकारे त्याची फर्टिलायझर किंवा म्हणजे आपण म्हणतो की त्याला खतांची मात्रा ही द्यायची असते.
या लाल केळीच्या पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पाण्याचं नियोजन याविषयी आमच्या शेतकरी बंधूंना आपण माहिती द्या.
जर ज्यावेळेला आपण लागवड करत असतो त्यावेळेला आपण ऑगस्ट महिन्यामध्ये लागवड करत असतो. कोकणामधला जर पावसाचा जर विचार केला तर साधारण तो सप्टेंबरपर्यंत असतो. त्यामुळं सुरुवातीला दोन महिने त्याची म्हणजे पाण्याची जास्त आवश्यकता नसते. परंतु ज्यावेळेला ऑक्टोबरची हीट चालू म्हणजे चालू होते त्यावेळेला प्रति झाड साधारण एक चार ते पाच लिटर पाणी द्यावं लागतं आणि नंतर डिसेंबरनंतर ह्याचं प्रमाण वाढवावं लागतं. साधारण ते वीस ते पंचवीस लिटर पाणी हे प्रत्येक रोपाला मिळालं पाहिजे अशी आपण व्यवस्था करावी लागते. आणि हे सगळं जे पाणी द्यायचं जे असतं ते आपण ठिबक सिंचनाद्वारे द्यायचं असतं, त्यामुळे पाण्याचीही बचत होते. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला आपण हे ठिबक सिंचन देत असतो त्यावेळेला मल्चिंग करणं आवश्यक असतं.
मग ते मल्चिंग तुमचं प्लास्टिक मल्चिंग असू दे किंवा इतर कोणत्याही प्रकारचं मल्चिंग असू दे, की जेणेकरून पाण्याचा बाष्पीभवनाचा जो दर असतो तो आपल्याला कमी होतो आणि जे पाणी असतं हे जास्तीत जास्त रोपांना उपलब्ध होतं.
सर, या केळी पिकामध्ये आंतरमशागत किंवा आंतरमशागतीची कामं जी आहेत ती आपल्याला कोणकोणती करावी लागतात?
केळी हे एक म्हणजे क्रॉपच असं आहे की एकदा त्याची कॅनोपी तयार झाली म्हणजे त्याचा एकदा एकदा विस्तार वाढला की त्याच्यामध्ये जास्त आंतरमशागत नसते. परंतु सुरुवातीला मी म्हटलं की मल्चिंग मल्चिंग जे मल्चिंग पेपर किंवा किंवा तो मल्चिंगचं क्लॉथ असेल जर आपण टाकलं तर सुरुवातीपासूनच आपल्याला गवतांचा प्रादुर्भाव हा होत नाही. आणि ज्यावेळेला छोटं छोटं गवत असतं त्यावेळेला आपण ग्लायफोसेट एक हजार लिटर पाणी जर घेतलं आणि त्याच्यामध्ये जर आपण फवारणी केली तर छोटं छोटं जे गवत असतं ते ते गवत मारलं जातं. याच्यामध्ये दुसरं अजून सांगतो की आंतरमशागतीमध्ये जे असतं तर घडाची तयारी करत असताना काय करायचं असतं की ज्यावेळेला घड म्हणजे डेव्हलप होत असतो म्हणजे नवव्या महिन्यामध्ये त्याला हे येतो फुलोरा येतो, त्याच्यानंतर साधारण एक महिन्याभरानंतर त्याचं जे फूल जे असतं पुढचं म्हणजे ज्याच्यामध्ये पूर्णपणे नाराची फुलं असतात तर ते नाराची फुलं आपण पूर्णपणे काढून टाकायची असतात. आणि त्याच्यानंतर मग मात्र स एक जे म्हणजे फळ असतं त्या फळाला चांगल्या प्रकारे आकार यावा त्यामुळं म्हणजे फळाची विरळणी जर, जर आपल्याला शक्य असेल तर, तर ती विरळणी करायची असते. बाकी याच्यामध्ये म्हणजे केळीमध्ये जास्त आंतरमशागत करावे लागत नाही.
सर, या केळीचं जे आहे ते आपण एकदा लागवड केली की त्या लागवडीपासून साधारण किती कालावधी त्याचं उत्पादन येण्यासाठी लागतो आणि ते उत्पादन किती मिळतं?
आपण मगाशीच म्हणजे चर्चा केली की फळाची साईज ही कशी असावी. मी तुम्हाला मगाशी सांगितले की लाल हा रंग हा म्हणजे तयार होतो त्याच्यावरती, आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्या ज्या शिरा असतात त्या शिरा ह्या ज्या म्हणजे ठळकपणे दिसत असतात त्या थोड्या थोड्या थोड्याशा अदृश्य होत जातात. म्हणजे साधारण चौदाव्या महिन्यामध्ये ह्याची काढणीला हे तयार होत असतं. आता काढणी करत असताना शेतकऱ्यांनी बाजारभाव, त्याच्यानंतर उपलब्ध साधनसामुग्री याचासुद्धा विचार केला पाहिजे. आणि ज्यावेळेला आपण काढणी करतो त्यावेळेला काढणी करत असताना पूर्णपणे घड तयार झाला आहे की नाही याची याची मात्र खात्री करायची असते. कारण इतर झाडांप्रमाणे ही काही ह्या केळीला पिकवावी लागत नाही, ही केळी नैसर्गिकरित्या पिकली जाते. त्यामुळं एक आठ ते दहा दिवस बाजारातले म्हणजे होणारे आणि नंतर आपल्याला जे एक साधारण म्हणजे दोन ते दिव दोन ते तीन दिवस वाहतुकीसाठी लागणारे हे दिवस हाताशी ठेवून आपण शेतकऱ्यांनी त्याची काढणी करायची असते. आता एकदा तुम्ही काढणी केली की काढणी केल्यानंतर तुम्हाला ते ट्रान्सपोर्टला जायचं असतं आणि तुम्हाला बाजारामध्ये न्यायचं असतं. आता बाजारामध्ये ह्या केळीचा ज्यावेळेला रंग जो असतो तो रंग ज्यावेळेला चांगला उठावदार असतो त्यावेळेलाच त्याची मागणी असते. कारण ज्यावेळेला त्याचं जास्त मॅच्युअर झाली किंवा जास्त त म्हणजे त म्हणजे तयार झाली की त्याचा रंग हा थोडा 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 उतरायला लागतो. त्यामुळे त्याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची असते की हा रंग हा जोपर्यंत अट्रॅक्टिव्ह आहे तोपर्यंतच आपण त्याला म्हणजे बाजारामध्ये पोहोचवायचं असतं.
आता उत्पन्नाच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर एका झाडापासून सु म्हणजे सुरुवातीला साधारण एक पंचवीस ते तीस किलोपर्यंतचा घड होतो आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला खोडवा आपण म्हणतो की दुसरी ज्या वेळेला साधारण एक काढल्यानंतर परत सात ते आठ महिन्यानंतर ते दुसरं पीक येतं, त्याच्यानंतर परत ते काढल्यानंतर दुसऱ्या ते साधारण पाच ते सहा महिन्यानंतर तिसरं पीक येतं. मग अशा प्रकारे तीन पिकं आपल्याला मिळतात आणि साधारण पन्नास ते साठ किलो हे झाड एक झाड आपल्याला उत्पन्न देत असतं. बाजारामधला जर ह्याचा जर दर बघितला तर साधारण मार्केटमध्ये जर ही केळी साधारण दीडशे ते दोनशे रुपयाने किलोने विकली जातात. परंतु जर घाऊक जरी किंवा आपण जरी रेट धरला आणि साधारण पन्नास ते साठ रुपये जरी घाऊक जरी रेट धरला तरी साधारण पन्नास किलो आणि मिळणारं उत्पन्न म्हणजे रेट पन्नास किलो असा पाचा पाचा पंचवीस माझे साधारण दोन हजार रुपये तुम्हाला एका झाडापासून तुम्हाला दोन ते अडीच वर्षापर्यंत तुम्हाला उत्पन्न मिळत असतं. हेच उत्पन्न शेतकऱ्यांनी जर त्याचं मार्केटिंगचं त म्हणजे तत्त्व जे आहे त्या मार्केटिंगचं तत्त्व जर व्यवस्थित सांभाळलं तर इतर केळींपेक्षा लाल केळी ही का जास्त म्हणजे म्हणजे पर्यटकांना आकर्षित करतात, त्याचं कारण एकच आहे की त्याला मिळणारा दर, त्याला मिळतं त्याच्यामध्ये असणारे औषधी गुणधर्म आणि त्याच्यामध्ये असणारे त्याचा रंग आणि त्याच्यामध्ये असणारे बीटा कॅरोटीन हेच त्या शेतकऱ्यांना ते अट्रॅक्ट करत असतात.
सर, अशा प्रकारची जी केळींची रोपं एखाद्याला घ्यायची झाली तर ही रोपांची उपलब्धता कुठे होईल आणि साधारण प्रत्येक रोपाचा दर हा काय असेल?
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जर हे याची जर रोपं पाहिजे असतील तर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत वनस्पती जैवतंत्रज्ञान केंद्र येथे ही रोपं उपलब्ध असतात. आणि त्याची उप उपलब्ध असतात म्हणण्यापेक्षा जर आपण आगाऊ जर तीन महिने आगाऊ जर आम्हाला तुम्ही ऑर्डर दिलीत तर आम्ही तुम्हाला तीन महिन्यानंतर ती रोपं उपलब्ध करून देतो. एका रोपाची किंमत साधारण तीस रुपये असते आणि हे हार्डन केलेलं रोप असतं आणि ते तुम्हाला जागेवर येऊन तुम्हाला इथून घेऊन जावं लागतं.
सर, या प्रकारची समजा जर लाल केळीची ऊती संवर्धनाची रोपं घ्यायची असतील तर ती रोपं घेताना कोणती का काळजी घ्यावी आणि जेणेकरून आमच्या शेतकरी बंधूंची फसवणूक होणार नाही?
ऊती संवर्धित रोपं ज्या वेळेला खरेदी करत असतो त्यावेळेला कोणत्याही म्हणजे बागेमधून न घेता ती ज्या लॅब आहेत म्हणजे विद्यापीठाची लॅब असेल किंवा जे ॲक्रिडेटेड म्हणजे डी बी टीचे जे ॲक्रिडेटेड लॅब असतात त्या ॲक्रिडेटेड लॅबमधूनच त्याची म्हणजे खरेदी करावी असे मी शेतकऱ्यांना विनंती करेन. कारण बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांची फसवणूक होते आणि मग एकदा लावल्यानंतर तुम्हाला दहाव्या त्या म्हणजे बाराव्या महिन्यानंतर तुम्हाला पीक येत असतं आणि मग त्यावेळेला आपल्याला म्हणजे फसवणूक झालेली लक्षात येत असते. ते ती जर फसवणूक आपल्याला जर टाळायची असेल तर विद्यापीठांच्या म्हणजे कोणतेही विद्यापीठ असतात, कारण विद्यापीठ ही शासनाची असतात, त्यांचे दर हे सुद्धा ठरलेले असतात, शासनच त्याचं म्हणजे दर ठरवतं. त्यामुळे अशा विद्यापीठामधून तुम्ही जर लागवड म्हणजे जर म्हणजे रोपं घेतलीत तर त्याच्यामध्ये चांगले तुम्हाला चांगल्या प्रतीची रोपं मिळतील आणि शिवाय तुम्हाला मिळणारं जे उत्पन्न आहे ते हमखास मिळू शकेल.
याच्यामध्ये मी अजून एक सांगेन की याच्यामध्ये संशोधनसुद्धा होणं गरजेचं होतं आणि त्या संशोधन करण्यासाठी, कारण ह्याची उंच उंच केळी आहेत त्यामुळे त्याची उंची कमी करण्यासाठी सुद्धा आम्हाला B A R C Bhabha atomic research centre यांचीसुद्धा आम्हाला मदत झालेली आहे. आणि नजीकच्याच काळामध्ये आम्ही याची उंची जी आहे ती साधारण बारा ते पंधरा फुटावरून साधारण एक दहा फुटापर्यंत आणण्याची म्हणजे प्रयत्न चालू आहेत आणि लवकरच त्याला यश येईल असे आम्हाला अपेक्षा आहे.
सर, आपण ऊती संवर्धनाच्या लाल केळीविषयी अत्यंत विस्तृत अशी माहिती सोप्या शब्दामध्ये आमच्या शेतकरी बंधूंना सांगितली. आता आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आहोत आणि आपण जाता जाता आमच्या शेतकरी बंधूंना काय संदेश द्याल?
मी शेतकऱ्यांना एवढा संदेश देईन की ज्या वेळेला तुम्हाला लाल केळी किंवा इतर केळी लावायची असतात तर त्यावेळेला तुम्ही लाल केळी हे प्राधान्याने लावा, कारण तुम्हाला मिळणारा जो दर असेल तो दर हा इतर केळींपेक्षा जास्त आहे आणि एक ग्राहक तुमच्याकडे एक वेगळ्या नजरेने तुमच्याकडे बघेल. कारण मी ज्या वेळेला कुठेही प म्हणजे पर्यटनाला जाईन किंवा मी कुठेही जाईन त्यावेळेला शेतकरी म्हणून मी तुम्हाला शोधत येईन की मला ह्या ह्या शेतकऱ्यांकडून मी मागच्या वेळेला लाल केळी नेले म्हणजे नेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना एक हमखास बाजारपेठ मिळण्यासाठी तुम्ही लाल केळीचा जास्तीत जास्त तुमच्या आहारामध्ये सुद्धा अंतर्भाव करा आणि तुम्हाला व्यापारीदृष्ट्या सुद्धा लावण्यासाठी अंतर्भाव करा.
सर, आज आपण इथे आलात, आमच्या शेतकरी बांधवांना या लाल ऊती संवर्धित लाल केळीविषयी विस्तृत अशी माहिती दिलीत, जेणेकरून त्या शेतकऱ्यांचा आमच्या जो आहे तोचा जर अनुकरण त्याचं केलं तर त्याचा फायदा होईल. आपण ही जी विस्तृत माहिती दिली त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीतर्फे आपले आभार.
धन्यवाद.